नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं pratikarsh stories या यूट्यूब चॅनलवरती. इथे तुम्हाला भेटतील आध्यात्मिक, ऐतिहासिक आणि गूढ कथा, ज्या प्रत्येक वेळी एक नवं जग उघडतील, जिथे प्रत्येक कथेमागे आहे एक गूढ जग. आजची कथा खास तुमच्यासाठी. तर कथा सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा सुरू होते. वाल्मिकी रामायण हे भारताचे एक महान ग्रंथ आहे. या ग्रंथात मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या जीवनातील वर्णन केले आहे. या महाग्रंथात अनेक रोचक आणि प्रेरणादायक प्रसंग देखील आहेत, पण त्यातील सर्वात रहस्यमय आणि थरारक प्रसंग म्हणजे सीता हरण. हा प्रसंग केवळ युद्ध आणि युक्तीने भरलेला नाही, तर यात नारी शक्ती, धर्म आणि अधर्माचे टक्कर, प्रेम आणि बलिदानाचे विलक्षण दर्शन घडते. अयोध्येचे राजकुमार श्रीराम त्यांची पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांच्याबरोबर 14 वर्षाच्या वनवासात गेले होते. ते पंचवटी नावाच्या रम्य वनात राहत होते, निसर्गाच्या कुशीत, दूर शहराच्या दुरीपासून. तेथे असताना राक्षसांच्या अत्याचारापासून ऋषींचे रक्षण करणे हेच राम आणि लक्ष्मण यांचे मुख्य कार्य होते. त्या दरम्यान लंकेचा राक्षस राजा रावण त्यांची बहीण शूर्पणखा हिच्या अपमानामुळे संतप्त झाला होता. शूर्पणखेने श्रीरामास वरण्याची इच्छा व्यक्त केली होती, म्हणजेच तिने श्रीरामाला माझ्याबरोबर लग्न कर अशी इच्छा व्यक्त केली होती. पण श्रीरामाने तिला सौम्यतेने नकार दिला होता आणि त्याचवेळी लक्ष्मणाला राग आल्यामुळे लक्ष्मणाने तिचे नाक कापले होते. अपमानित शूर्पणखा थेट रावणाकडे गेली आणि सीतेच्या सौंदर्याचे वर्णन करू लागली. रावणाचा अहंकार आणि वासना जागृत झाली. रावणाने एक कपटी योजना आखली. त्याने आपल्या मामा मारीच याला बोलावले. मारीचने सावध केले, राम कोणी सामान्य मनुष्य नाही, ते साक्षात विष्णूचे अवतार आहेत. पण रावण ऐकेना. शेवटी मारीचने स्वर्णमृगाचं रूप घेतलं, एक हिरण जो खरंच सोन्यासारखा चमकत होता. एक दिवस तो स्वर्णमृग पंचवटीमध्ये आला. सीतेने त्याला पाहिलं आणि ती त्याच्या सौंदर्यावर मोहित झाली. ती श्रीरामांना म्हणाली, स्वामी, तो हिरण किती सुंदर आहे, मला तो हवाय, कृपया तो पकडून आणाल का? राम हसले आणि लक्ष्मणाला सांगितलं, तू सीतेची काळजी घे, मी तासाभरात परत येतो. राम त्या हिरणाच्या मागे गेले. काही वेळाने एक आवाज आला, हे सीते, हे सीते, हे लक्ष्मण, हे सीते. मारीचने रामाच्या आवाजात एक हाक दिली होती. सीता घाबरली आणि लक्ष्मणाला म्हणाली, बा लक्ष्मणा, राम संकटात आहेत, तू त्यांच्या मदतीला जा. लक्ष्मण म्हणाला, आई, रामांना काही होणार नाही, ते अपराजय आहेत. पण सीतेच्या तिरस्कारापूर्ण शब्दांनी व्यथित होऊन लक्ष्मण जंगलात निघून गेले.
जाताना त्यांनी एक दिव्य रेषा काढली, लक्ष्मण रेखा, आणि सांगितलं, या रेषेच्या पलीकडे कोणीही राक्षस जाऊ शकत नाही, ती पार करू नका. तेवढ्यातच रावण साधूच्या वेशात आला. त्याने भिक्षा मागितली. सीतेने लक्ष्मण रेषा ओलांडली आणि भिक्षा दिली. क्षणातच रावणाने आपलं खरं रूप दाखवलं. त्याने सीतेला बलपूर्वक उचललं आणि आकाशमार्गाने लंकेकडे निघाला. सीतेने ओरडून मदतीसाठी हाक दिली. तिने आपले आभूषण खाली टाकले, ज्यामुळे श्रीराम त्यांच्या शोधात दिशा ओळखतील. मार्गामध्ये एक वृद्ध पक्षी, ज्याचं की नाव jataayu, श्रीरामांच्या वडिलांचा मित्र, पुढे आला. त्याने रावणाशी प्राणपणाने युद्ध केलं, पण रावणाने त्याचे पंख कापले. jataayu जमिनीवर कोसळला, रक्तबंबाळ झाला. राम आणि लक्ष्मण परतले. सीता गायब झाली होती. ते व्याकुळ झाले, जंगलभर शोधत राहिले, पण शेवटी त्यांना jataayu त्यांना सापडला. त्याने अपहरणाची संपूर्ण घटना राम आणि लक्ष्मणाला सांगितली आणि श्रीरामाच्या चरणांवर प्राण सोडले. श्रीरामांनी त्याचे पुत्रवत अंतिम संस्कार केले. सीतेच्या शोधात राम किष्किंधाकडे गेले. तेथे त्यांची भेट सुग्रीव आणि हनुमानांशी झाली. रामांनी सुग्रीवाला बालीसोबतच्या युद्धात मदत केली. सुग्रीवाने बदल्यात सर्व वानरांना सीतेच्या शोधासाठी पाठवले. हनुमानांनी समुद्र पार करून लंकेत प्रवेश केला. अशोक वाटिकेत सीतेला भेटले आणि श्रीरामांची अंगठी दिली. रावणाच्या पुत्राशी त्यांनी युद्ध केले आणि त्याला ठार मारलं. पकडल्यावर त्याच्या पोचेला आग लावण्यात आली. हनुमानांनी संपूर्ण लंका पेटवून टाकली. श्रीरामांनी वानर सेनेच्या मदतीने रामसेतू बांधला, लंकेवर चढाई केली. भीषण युद्ध झालं आणि रावणाचा अशा प्रकारे अंत झाला. सीता पुन्हा रामांना मिळाल्या. या कथेतून काय शिकायला मिळतं? सीताहरणाची ही कथा आपल्याला शिकवते की अधर्म कितीही बलवान असो, धर्माचाच विजय होतो. ही कथा केवळ एक युद्धाची नाही, तर एका नारीची प्रतिष्ठा, पुरुषाचे कर्तव्य आणि सच्चा मित्रत्वाचे अमूल्य चित्रण आहे. रामायणाचा हा भाग केवळ धार्मिकच नाही, तर नैतिक आणि मानवी मूल्यांच्या दृष्टिकोनातूनही देखील अत्यंत प्रेरणादायी आणि प्रभावी आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा नक्कीच आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर मग कशी वाटली कथा मित्रमैत्रिणींनो? तुमचं मत नक्की कळवा मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेलच तर चला मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच अद्भुत कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. pratikarsh stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या गूढ कथेसह. धन्यवाद.